जुन्नर तालुक्याच्या विकासाचा जो मुद्दा येतो, नुकतीच 2 दिवसापूर्वी नारायणगावचे उपसरपंच बाबू पाटे यांनी सांगितलंय की नारायणगावच्या विकासाकडे अतुल बेनकेचं दुर्लक्ष होतंय, खोडद रस्त्याचं काम अनेक दिवसापासून प्रलंबित आहे, याबाबत काय सांगायचं?
वारुवाडीचा जो रस्ता झाला त्याच्यामधून त्याची लेंथ शॉर्ट पडत होती, म्हणून खोडद रस्त्याच्या निधीचा वापर आपण वारुवाडीच्या रोडला केलेला आहे. खोडद ते नारायणगावमध्ये जो रस्ता कथे डायग्नोस्टिक सेंटरपर्यंत येणार होता त्या ठेकेदाराला आपण त्याची वाढ करून दिलेली आहे आणि म्हणून तोच ठेकेदार जो खोडदपासून आता रस्ता करतोय त्या ठेकेदाराकडून तो रस्ता पूर्ण होणार आहे. नारायणगावतला जो अंतर्गत रस्ता आहे वेशीच्या पुढचा, त्याच्या मागून तो जुन्नर रोड जुना आहे, तो कोणी मंजूर केला? आमदार अतुल बेनके. मी तिथं सभागृहामध्ये सगळ्या गोष्टी त्या मांडल्या, माझ्या नावाने ती ऑर्डर आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब तिथं आले अशा त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने. संतोष नन्ने मला रिक्वेस्ट केली त्यांच्या हाताने करायचा, करा म्हटलं, माझं काय अडचण आहे, तिथं उलट मंत्री आहेत, हे कामं केली. आणि अजून एक गोष्ट सांगतो, नारायणगावमध्ये DPCचे इतके कामं मंजूर आहेत, पण मी ते कामं मंजूर केलेत म्हणून त्याला नारायणगाव ग्रामपंचायत NOC देत नाही. असे भरपूर कामं आहेत, ते मी आता BDOशी बोलून मी ते काम करणारच आणि ते करून दाखवणारच.
अतुल शेठ, महायुतीमध्ये
कामाच्या बाबतीत सर्वांनी एकमेकाच्या हातात हात घालून काम केलं पाहिजे, कुठल्याही पक्षाचा जरी नेता असला तरी. पण अशा बाबतीत जर वागत असेल तर हे चुकीचं आहे. ही तालुक्याची जनता किंवा नारायणगावची जनता पण माफ करणार नाही. जे काय करेल ते आम्हीच करू, तुम्ही काय करू शकणार नाही. ही जी भावना आहे ना, ही पहिले त्यांनी काढली पाहिजे, असं माझं त्यांना आव्हान आहे.
महायुती.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.